आपला माणूस. तुम्हाला सांगतो मित्रांनो, विषय असा आहे, मी खूप दिवसांनी ब्लॉग बनवतोय. आज जरा तब्येत ठीक नाही आहे, पण बायकोने सांगितलं की मे महिन्याची सुट्टी पडली,
कहां से आते हैं?
मे महिन्याची सुट्टी पडणार आहे मुलांना, तर तू किचनमध्ये लक्ष दे, किचनमध्ये आता शिकून घे कामं करायला. मी बोललो असं का?
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
ती बोलायला लागली की आता मलाही सुट्टी पाहिजे, मे महिन्याची सुट्टी पुढे पडणार जी आहे मुलांना, आणि मलाही सुट्टी पाहिजे. मी बोललो हा नियम आहे का? हा नियम असतो का असा की मुलांना सुट्टी पडणार आहे, मग आता बायकोला पण सुट्टी द्यायची का? मला सांगा, मुलांना सुट्टी दीड महिना हो, मग आम्ही पण दीड महिना सुट्टी, आ, बायकांना दीड महिना सुट्टी दिल्याच्या नंतर आमचं कसं व्हायचं? आमचं कसं व्हायचं हो? झोप लागेल का?
ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
जेवण जेवण जेवणासाठी आपल्याला झोप लागेल का? अन्न पाणी नको का? बायकांना काय, बायकांना हा निमित्त. तुम्हाला सांगतो, आता मी किचनमध्ये आहे. बायकोने सांगितले किचनमध्ये जाऊन ट्रेनिंग घ्या. आता किचनमध्ये आलोय, बघू शकता तुम्ही किचनमध्ये आहे बघा. तर किचनमध्ये आहे, किचनमध्ये काय करू मला हेच कळत नाहीये. ट्रेनिंग घ्यायला आलोय, काय बनवायचं मला सांगा, काय बनवावं लागेल? बायकोने सांगितलंय की ट्रेनिंग घ्या. तर ट्रेनिंगला शिकवायला पण नाही, ट्रेनर पण नाही, असं असतं का? आता किचनमध्ये आलोय मी, आता असं बोलू का मी दूध बनवू का? कारण दूध तर ऑलरेडी आहे, दूध बनवता येणार नाही, ऑलरेडी गाई म्हैस म्हशीचं दूध येतच. मित्रांनो तुम्हाला सांगतो, त्या बायका आहेत ना, निव्वळ निव्वळ म्हणजे कामचोर असतात. माझ्या बायकोचं सांगतो, कामचोर असतात. यांना कामं करायला नको, यांना फक्त बहाणे पाहिजे असतात. मुलांची शाळेला सुट्टी पडणार आहे, आता मुलांना सुट्टी पडणार आहे हो, आणि यांना सुट्ट्या कशाला पाहिजे? ह्या महिनाभर सुट्ट्या घ्यायला लागल्या, मग आमचं कसं व्हायचं?
जेवणाचं, झोपेचं, झोप लागेल का? माहिती आहे ना, झोप नाही लागणार. त्यांना फिरायला पाहिजे, इकडे पाहिजे, तिकडे जायचंय, सुट्टीला इकडे जायचंय, तिकडे जायचंय, आणि आम्ही त्यांच्या पाठीपाठी. चला मित्रांनो, मी मागे रस्त्याने जात होतो, रस्त्याने जात होतो तर प्लॅटफॉर्मला नवरा बसलेला आणि त्याची बायको बसली होती.
अरे कहना क्या चाहते हो?
तर दोघेजण जेवण करत होते, नवरा बायको. नवरा बायकोची जेवता जेवता अचानक भांडणं झाली आणि मी विचार केला भांडणं झाली झाली, जेवता जेवता बायकोने ताट घेतलं, नवऱ्याच्या डोक्यात मारलं. जेवणाचं ताट, प्लॅटफॉर्मला जेवत होते, अचानक त्यांची कुजबूज काय भांडणं झाली, ताट घेतलं, नवऱ्याच्या डोक्यात मारलं. नवऱ्याने विच नवऱ्याने राईट हाताने एक कानाखाली बायकोच्या दिली. <laughs> तेच जेवण उचललं बायकोने, डायरेक्ट त्याच्या अंगावर टाकलं. मी थोडासा विचार करत बसलो, असं आम्ही घरामध्ये केलं तर असं करता येईल का? पण नाही करता येणार मित्रांनो. ते प्लॅटफॉर्म आहे, ते तिथल्या तिथेच झालं. हे घर आहे आपलं चार भिंतीतलं, आपली अवस्था काय होऊ शकते. बायका व्हेरी डेंजर, बायकांच्या नादाला लागू नये. आपली बायको खतरनाक, त्यांना कामं नकोच. आता मध्यंतरी बघताय ना तो ड्रमचा विषय, हल्ली ते निळे ड्रम इकडून तिकडे फिरत आहेत. मला तर ड्रम त्या रस्त्याने त्या हातगाडीवर किंवा दुकानात एखादा दिसला तर मला दहा विचार येतात की काय होईल. खूप काही गोष्टी आठवतात. म्हणून मित्रांनो काळजी घ्या, बायका व्हेरी डेंजर. तुम्हाला सांगतो, स्वतःची काळजी घ्याल तर सुखात राहाल. बायकांना काय आहे हो, बायकांना फक्त बहाणे पाहिजे असतात, नवऱ्याला कशी नावं ठेवायची, कळलं का? मला सांगतो.
काय बोलतोय रे?
माझ्याबद्दल? हा,
काय नाही ग, काय बोललोय?
काय सांगतोस तू?
अरे काय नाही सांगितलं, काय नाही, थोडीस थोडस मनोगत करत होतो बायकोबद्दल. तुझ्याबद्दल चार चार विषय चांगले बोलत होतो मी.
काय विषय सांगतोयस?
ही बायको किती बायका किती चांगल्या असतात, आपल्या बायका खूप चांगल्या असतात, आपल्या नवऱ्यांची काळजी घेतात. ते म्हणतात किचन मध्ये जा आणि जेवण बनव, जेवण बनवायला शिक. एवढ्या चांगल्या बायका कुठे असतात काय?
हो, बरोबर आहे मग. बरोबर बोलतोय.
हा, मग एवढ्या चांगल्या बायका असतात का? त्या बायका म्हणतात जा किचन मध्ये जेवण बनव, जेवण बनवायला शिक वगैरे वगैरे. एवढ्या चांगल्या बायका असतात की ते म्हणतात की तुझ्या हाताने बनवून जेव आणि आम्हाला पण जेवायला दे. एवढ्या चांगल्या बायका असतात. अशा बायका मिळणं म्हणजे कठीण आहे.
घर जाना है, <laughs> मुझे घर जाना है.
तो अधिकार आम्हाला सुद्धा आहे.
हो बरोबर. महिला मित्रांनो, बायका किती चांगल्या असतात आणि मेहनती असतात आणि कष्टाळू असतात. आपल्यासाठी दिवस रात्र कष्ट घेत असतात. आपण त्यांच्या फक्त पाठीपाठी राहायचं, आपण त्यांच्या पाठीपाठी राहायचं, विषयाचा नाद करायचा नाही. समजलं? बायको बायको, जय बायको, जय जय बायको.